या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये उपस्थित असलेले आमच्या मंडल अध्यक्ष सन्मान्य सुधीरजी आडवळीकर साहेब त्याचप्रमाणे आमचे ज्येष्ठ नेते सन्मान्य मनोजजी नाईक साहेब आहेत आमचे राजूबाईक साहेब आहेत ज्येष्ठ योगेश साहेब आहेत अलेकरजी आहेत मडगाव पूर्णजी आहेत कर मॅडम आहेत आणि आलेले सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतोय विशेष म्हणजे आजची पत्रकार परिषद ही खूप चांगला दिवस भारती आहे भारतीय जनता पार्टी जगामध्ये देशामध्ये एक नंबर पक्ष आहे तळ कोकणामध्ये एक नंबर आहे परंतु एक नंबर टिकून ठेवण्यासाठी भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवून हो। असंख्य कार्यकर्त्यांनी किंवा इतर पदाधिकाऱ्यांनी आमच्या पक्षामध्ये आम्ही स्वागत केलेलं आहे विशेष म्हणजे आमचे परशुरामजी जलवाडी यांचं मी विशेष स्वागत करतो कारण त्यांचे असंख्य कार्यकर्ते आमच्या या पक्षावर आमच्या ज्येष्ठ नेत्यांवरती सन्माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब विशेष म्हणजे या महाराष्ट्राचे आवडते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आमच्या सर्वांचे लाडके प्रदेश अध्यक्ष कोकणातले सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब त्याचप्रमाणे खासदार नारायणरावजी साहेब आणि विशेष म्हणजे पालकमंत्री नितेशजी साहेब यांच्यावर विश्वास ठेवून या सर्वांनी सावंतवाडीतील असंख्य कार्यकर्त्यांचा आत्ता प्रवेश झाला मी या संपूर्ण टीमचं मी स्वागत करतो आहे आमची पूर्ण भारतीय जनता पार्टीची मंडळी यांचं स्वागत करत आहे त्यांना सर्वांना माहिती आहे किंवा सावंतवाडीकरांना सुद्धा माहिती आहे की भारतीय जनता पार्टी सावंतवाडीसाठी जास्तीत जास्त कसा निधी आणू शकते किंवा आमच्यासारखे कार्यकर्ते काय करू शकतात हे संपूर्ण सावंतवाडीकरांना माहिती आहे आजची ही सुरुवात आहे चांगली सुरुवात आहे आज या ठिकाणी अजून दुसरी गोड बातमी अशी आहे की आमच्याकडे एक तरुण हुंद नेतृत्व म्हणजे लोकांमध्ये फोटाबस करणारं नेतृत्व आमच्याकडे पुन्हा एकदा सक्रिय झालेलं आहे आणि आमच्या पक्षामध्ये आलेलं आहे सन्माननीय प्रतीकजी बांदेकर यांनी सुद्धा आज आमच्यावर प्रेम ठेवू आमच्या पक्षावरती प्रेम ठेवून त्यांचा दुपारी सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश झाला यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या दिला एक चांगलं तरुण उंद नेतृत्व हे संपूर्ण सावंतवाडीचा बदल पाहिजे किंवा सावंतवाडीमध्ये काहीतरी नवीन पाहिजे सावंतवाडीच्या तरुणांना दोन हाताना रोजगार मिळणं काळाची गरज आहे त्यांना सगळ्यांना लक्षात आल्यानंतर ही सर्व तरुण मंडळी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीकडे थोड वाढलेला आहे प्रतीकजी बांदेकर समवेत असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे ते आपल्या वॉर्डमध्ये म्हणा किंवा आपल्या एरियामध्ये खूप चांगलं कार्य करतो असंख्य लोकांना त्यांनी आजपर्यंत खूप मदत केलेली आहे मला असं वाटतं आहे की प्रतीकसारखे असंख्य मुलं ही आमच्या पक्षाकडे वहण्याचा दृष्टिकोन आता वाढलेलं आहे आणि आजपर्यंतच्या इतिहासात या जिल्ह्याचे खासदार म्हणा आमदार म्हणा संपूर्ण यंत्रणा ही भाजपच्या बाजूने आजपर्यंत दिसली आणि पुढेसुद्धा भारतीय जनता पार्टी नगरपालिकेवरती येणार याची खात्री आम्हाला आजपासून वाटायला खूप सुरुवात झालेली आहे कारण पुढील काही दिवसात खूप चांगले चांगले चेहरे भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याची चिन्ह आहेत कारण भारतीय जनता पार्टी मोदी साहेबांच्या दृष्टिकोनातनं वाढणारी पार्टी आहे त्यामुळे आपल्या या पक्षाला उभारी देण्यासाठी सर्व मंडळींचं मी स्वागत करतो आहे पत्रकार बांधवांना माझा एकच विनंती आहे की प्रवेश हे होतच राहतील किंवा असंख्य गोष्टी होत राहतील कोणताही प्रश्न समोरच्या व्यक्तींना वाईट वाटेल असं विचारू नये आपण सावंतवाडी डेव्हलप कशी व्हायला पाहिजे याच्यावर तुम्ही मला प्रश्न विचारा की पहिल्या दिवसापासून हेच सांगितलं तिकडे प्रवेश झाला म्हणून इकडे प्रवेश झाला अशी बातमी लावू नये आणि हे तुम्ही छापून आणा विशाल परब पहिल्या दिवसापासून एकच वाक्य असतं की समोरच्या व्यक्तीने बोललं म्हणून आपण त्याच्यावर बोललंच पाहिजे असं कुठे लिहिलेलं नाही आहे ते पण आमचे केव्हा तरी मिथलं होते परंतु पक्ष मतल्यानंतर भारतीय जनता पार्टी कशी वाढणार आम्ही मोदी साहेब किंवा सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या किंवा साहेब किंवा राणेसाहेबांच्या मताप्रमाणे आम्ही सर्वजण वागत असतो आणि आपल्या सावंतवाडीचा सा विकास होणं काळाची गरज आहे या प्रेमापोटी ही सर्व मंडळी आपल्याकडे आलेली आहे थोड्या दिवसामध्ये असंख्य लोक येण्याची चिन्ह आहेत ज्यां जै, ज्यांचं ज्यांची इच्छा आहे त्यांना आम्ही स्वागत करू आणि माझ्यासारखा एक छोटासा कार्य करता मला अभिमान आहे की सन्मान्य साहेब किंवा आमचे बेग साहेब ही खूप जुनी माणसं आहेत म्हणजे आम्ही लहान असल्यापासून पाहतोय यांची त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये ताकद आहे आणि त्यांनी कार्य केलं त्यामुळे पंचवीस तीस वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून भूषवलेलं आहे अशी लोकं आमच्यासोबत आहेत मला खात्री आहे की भारतीय जनता पार्टीचा सर्व नगरसेवक आणि हो नगराध्यक्ष हे हो। या ठिकाणी चांगल्या प्रकारे निवडून येतील अजून इलेक्शनला वेळ आचारसंहिता लागली नाही आपण तुम्हाला सर्वांना विनंती करतोय की बातमी देत असताना प्लेन आणि चांगली द्या कोणाला कोणाचं मन दुखवेल असं काही देऊ नका सर्वांनी हॅडिंग चांगलं द्या सावंतवाडीच्या विकासासाठी सर्व मंडळी आमच्याकडे आलेली आहेत धन्यवाद या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय रवी देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब राणे साहेब सर्व मोठी माणसं आहेत तिथे बसलेली आहेत ती लोकं ठरवतील आम्ही सैनिक आहोत सगळे आम्ही सैनिक आहोत ते जसा आदेश देतील तसा आम्ही कार्य करणार नाही ती पाहतो आणि तुम्हाला सांगतो आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये विशाल परबही मोठा नाही किंवा कुठलाच व्यक्ती मोठा नाही तो छोटा कार्यकर्ता चा, आमच्या या चौदावाडी साहेबांसारखं तरी असला आणि त्यांनी कार्य चांगलं केलं तर प्रत्येकाला भारतीय जनता पार्टी सामावून घेते आणि तिकीट देणं किंवा पक्षामध्ये कोणाला काय बनवावं हे प्रदेशचं कार्य असतं आणि वरिष्ठ लोक ठरवतात आम्ही ठरवू शकत नाही कोणाला तिकीट द्यायचं आहे कोणाला नगराध्यक्ष करायचं आहे आम्ही खूप लहान माणसं असलेत त्यामुळे वरिष्ठ लोकच ठरवतील तो निर्णय आम्हाला मान्य असतो काय रुकेश राऊळ बोलले नाहीत ते बोलल्यानंतर तुम्हाला नक्की उत्तर देतो काय कळालं नाही अजूनपर्यंत त्यांनी ना मी तर आम्ही पहिल्यांदाच सांगितलं की कुठल्या पक्षावर बोलण्यापेक्षा आपण सावंतवाडी शहरासाठी आपण काय करूया असं प्रत्येकाने जर ठरवलं आज आपल्याकडे इकडे कचऱ्याचा ढीग आहे तो कसा क्लिअर होईल तिथे चांगलं कसं होईल आपण पुणे बारामती किंवा अनेक असंख्य नगरपालिका आहेत बघा पाहिल्यानंतर प्रकारे आपली नगरपालिका कशी होईल हे आपण पाहूया आपण तो काय बोलतो हा काय बोलतो त्यापेक्षा प्रत्येकाने जर ठरवलं की बाबा मी या सावंतवाडीचा विकास करणार आहे इथे काहीतरी डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे आपण चांगल्या परिस्थितीवर येऊ शकतो असं मला वाटते मी म्हणतोय की जर मुद्द्यावर तुम्ही जे तुम्ही आता एकत्र महायुद्ध म्हणून आम्हालापर्यंत साऊन गुरुचा जर विचार केला तर आरोग्याचा प्रश्न आहे रोजगाराचा प्रश्न आहे हायवे बाहेर येऊन गेलेला आहे दोन दिवस गाड्या इकडचा हायवे बंद असल्यामुळे इकडण्यात येतात अशा मुद्द्यावर तुम्ही लक्ष देणार का खूप खूप कष्ट आणि खूप चांगला प्रश्न आमच्या बंधूंनी मांडला खरोखर आपल्या सावंतवाडीपासून हायवे बाहेर गेल्यामुळे अतोनात नुकसान झाले आमच्या व्यापाऱ्यांचं मी मी स्वतः डोळ्याने बघितलं आणि आम्ही पाहतोय धरून की सर्व गाड्या ह्या बाहेरनं पत्रादेवी मार्गे गेल्यामुळे गोव्याचा फायदा होतो आपल्या सावंतवाडीतील आता कालच आपला कार्यक्रम होता त्या कार्यक्रम झाल्यामुळे असंख्य मला दुकानची मंडळी आहेत मालक लोक आहेत मला भेटायला आले की साहेब तुमचे चार दिवस कार्यक्रम झाल्यामुळे आमचा व्यापार झाला चांगलं झाला स्वतःहून ते सांगायला आले मी धन्यवाद बोलतो आम्ही कुठे प्रेसमध्ये बोललो नाही आपण प्रश्न विचारल्यामुळे मी बोलतो की या ठिकाणी सावंतवाडीच्या जवळपासनं जर रस्ता गेला असता हायवेचा तर कुठेतरी या सावंतवाडी वासियांचं आपली दुकानं आहेत मॉल आहेत हे छोटे मोठे व्यापार झाले असते आणि त्याच्यासाठी मी आणि माझी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते आमच्या ज्येष्ठ मंडळींना सांगून लवकरात लवकर जो रस शक्तीपीठ रस्ता आहे तो आपल्या जवळचं जावा आपल्याला सावंतवाडी वासियांना त्याचा फायदा व्हावा ही प्रामाणिक भावना आमची सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कार्य करणार आता राहिला विषय हॉस्पिटलचं मी काल जाहीर केलं हेल्प केल्याप्रमाणे कार्य चालू आहे आपल्या हॉस्पिटलला समोरच्या फिजिशियन नव्हते एक दोन महिन्यासाठी नाही तर तब्बल आयुष्यभरासाठी जेव्हा जितके दिवस लागेल तितके दिवस फिजिशियन तिथे अवेलेबल असतील चार किंवा पाच नर्ससुद्धा आम्ही तिथे अवेलेबल केल्या आहेत त्या ठिकाणी सर्जरी करण्यासाठी डॉक्टर अवेलेबल केले आमचे प्रयत्न चालू आहेत जिथे सरकार कमी पडते तिथे आम्ही आर्थिक किंवा इतर सामाजिक उपक्रम म्हणून आम्ही तिथे काही गोष्टी करतोय त्याचा फायदा आपल्या समाजाला होणार बरोबर आहे आपला प्रश्न रोजगाराचा प्रश्न हा जटिल आहे आणि या ठिकाणी मी स्वतः भारतीय जनता पार्टीमध्ये सक्रिय झाल्यापासून तीन महिने झाले मी स्वतः प्रयत्न करतो आहे की या ठिकाणी एखादा कुठला प्रकल्प पहिला सुरुवात करून हजारो मुलं जी बाहेर चालली आहेत ती आपली एकत्रित राहतील इन्सुली म्हणा किंवा आपला जो मळेवाड म्हणा या ठिकाणी कोणता तरी प्रकल्प जो प्रदूषण विरहित आहे तो आणण्याचा माझा आणि माझ्या सर्व नेत्यांचा प्रयत्न आहे आणि तो आम्ही <वाली कर्याद> मी तुम्हाला शब्द दिल्याप्रमाणे आम्ही एक वर्षभरात तुम्ही शंभर टक्के करणार आहे हॉस्पिटल बरोबर रोजगाराचाही प्रश्न मिटवण्याचा प्रयत्न करणार आहोत भारत देशपदासाठी काही उम्मीदवारी आहेत का काही इच्छुक नाही होतं तुमच्याकडे प्रस्ताव ठेवला आहे का तुम्ही सेवांकडे सगळे प्रस्ताव आलेले आहेत प्रदेशभरती पाठवतील आणि मग ते प्रदेशची लोक खरं निर्माण चा, चारे चारे चारे। आ, चर्चा होती की तुमच्या विशेष सावंतवाडीमध्ये चर्चा होती राजकारणामध्ये सावंतवाडी नगरपालिकेमध्ये येतील अशी इच्छा होती काय चर्चा आहे ती काय खरी आहे काय खोटी आहे किंवा काय असं सगळे अर्ज दिलेले आहेत चार मध्ये नेते आहेत ते चार मध्ये त्यांचं नाव आहे ते प्रदेश अध्यक्ष बसलेले आहेत ती लोक मंडळी ठरवतील आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत आम्ही ठरवून एवढे त्यांचे लहान असल्यापासून बेग साहेब किंवा ही जुन्या मंडळींचं आम्ही मार्गदर्शन घेतो त्यांना राजकीय वारसा आहे त्यांच्या आई जिल्हा परिषद सदस्य होत्या आजोबा त्यावेळी राजगणात होते तुम्ही आता राजगणाला पुणेला त्यामुळे सावंतवाडीच्या नाही मी राजकारणात जो आहे तो फक्त समाजकार्यासाठी आहे मला कोणतं पद पाहिजे मी कोण बनणार ते मला कोण बनवलं हे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जनता ठरवेल त्यामुळे काय बनण्यापेक्षा मी सावंतवाडीला काय देऊ शकतो ही तरुण मुलांचं एक आशा आहे की बाबा आज आम्ही पुन्हा मुंबईमध्ये जे रोजगार आहेत आज चाकण बघा पुणे बघा तिथल्या नेत्यांनी काय घडवलं ते बघा सन्मान्य पवारसाहेबांनी त्या ठिकाणी बारामती कशी घडवली आपण स्पर्धा काय करतो आमच्या बाजूला तो तालुक्याचा अध्यक्ष काय सांगतो तो काय करतो याच्यात आम्ही आमचा दिवस घालवतो आहे मी आवाहन करतो आहे की आपण हे न करता येणाऱ्या काळामध्ये इथे डेव्हलपमेंट कशी होईल प्रकल्प आणि मोठे मोठे उद्योगपतींची माझीसुद्धा ओळख आहे आमच्या नेत्यांची सुद्धा आहे या ठिकाणी उद्योग कसा आणू शकतो हे प्रयत्न करूया असं मला वाटतं तिकीट कोणाला मिळणार नगराध्यक्ष कोण होणार जो होणार त्याने पण बाबा काम चांगलं करावं हीच माझी अपेक्षा आहे या सावंतवाडीमध्ये लोकांचे जे प्रश्न आहेत ते अजूनही जटील आहेत मी स्वतः फिरतोय असंख्य ठिकाणी त्यामुळे लोकांचे प्रश्न खूप आहेत ते प्रश्न पूर्ण मिटवण्याचं कार्य नगरसेवक आणि नगराध्यक्षांनी केलं पाहिजे आणि तसे चेहरे भारतीय जनता पार्टी देणार आहे प्रतीकजी बांदेकर तरुण उमद नेतृत्व आले त्यांचं आम्ही स्वागत करतोय पहिला आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईंचं सा युट्यूब चॅनल